नमस्कार मंडळी, गावाकडची आठवण या चॅनलवर तुमच्या मनापासून स्वागत. तर मित्रांनो, आज आपण इडलीसाठी नारळाची छान एकदम हॉटेलसारखी चटणी करणार आहेत. तर रेसिपीसाठी लागणारं साहित्य हे आहे बघा.
मिक्सर.
तर हे साहित्य आता आपण मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. तर पहिल्यांदा नारळ, तुम्ही नारळाचं वरचं साल पण काढू शकतात. पुन्हा काजू आहेत, दोन तीन मिरच्या तुम्हाला तिखट जसं आवडतं, डाळवं, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण एवढं साहित्य लागणार आहे. आणि चवीनुसार मीठ एक टाकून घ्या तुम्ही. आणि थोडंसं जेवढी तुम्हाला चटणी करायची तेवढं पाणी टाकून घ्या, जास्त पातळ पण करू नका. तर छानपैकी आपली चटणी झालेली एकदम अशी बारीक करून घ्या आणि ह्याला आपण तडका द्यायचा आहे. तर तडक्यासाठी तेल गरम झालेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये मोहरी आणि तुमच्याजवळ जर कढीपत्ता असेल ते एक टाका आणि चांगलं गरम झालं की ह्याच्यामध्ये टाकून द्या चटणीमध्ये. आणि हे मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. सुंदर अशी एकदम हॉटेलसारखी साऊथ इंडियन चटणी तयार आहे आता.